दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अरे उद्बत्ती आरती आरती करा. समाधी ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भव चिंता. जय देव जय देव. सबाई अभ्यंतरी तू एक अभाग्याची कैसी न कळे ही मात पराही पर दत्ता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
पुढे जा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्रीपाद राजम शरणं
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्री
घ्या. हे घ्या. घ्या. हो.
श्री दत्तप्रियो भवेत्. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ.
चौदहवीं पीढ़ी. तो ये स्थान त्रिविक्रम भारती संजीवनी समाधि है. वो तीन पत्थर है ना, अंदर से गुफा है, अभी तक समाधि स्थिति है. त्रिविक्रम भारती बहुत बड़ा मुनि, बहुत बड़ा तपस्वी, परंतु निंदा करायचा दत्त महाराज को. वो डांबे के संन्यास है, चौबीस अध्याय में है.
काही हाराचं देऊ का?
हा, सगळं द्या.
एकच द्यायचं का सगळ्या?
हम्म? ते नंतर नंतर आता पहिला
उघडते नाही उघडते ते
घेतो.
तुमच्या
भावाचं आहे होय, लाडक्या भावाचं आहे.
शरण्योपहर्ता पूर्वार्द्रे अनुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मा नमस्ते. धर्मे प्रीतिं सन्मतिं.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उपस्थित सर्व दत्त भक्तांना प्रणाम. आज माझ्याबरोबर गुरुचरित्र अध्याय नंबर चोवीस ते एकोणतीस मध्ये त्रिविक्रम भारती म्हणून उल्लेख आहे आणि त्या त्रिविक्रम भारतीला गाणगापूरच्या नृसिंह सरस्वती महाराजांनी इथं विश्वदर्शन दिलं. ती ही जागा. योगायोगाने आज आपली भेट झाली. लोकांना हे स्थान अनेकांना माहीत नाही, पण ज्यांनी गुरुचरित्र वाचलेलं आहे त्यांना या स्थानाची कल्पना आहे. या स्थानाचं नाव आहे कुमसी. खाली भीमा नदी आणि कृष्णा नदीचा संगम आहे. या ठिकाणी त्रिविक्रम भारतीला विश्वदर्शन देण्यासाठी साक्षात गाणगापूर नृसिंह सरस्वती महाराज आले, दर्शन दिलं, त्याचा अहंकार संपवला. पण या स्थानाचं आणखी वैशिष्ट्य असं की जेव्हा गाणगापूरहून नृसिंह सरस्वती इथं आले, त्याला विश्वदर्शन दिलं आणि या ठिकाणी महाराज गुप्त झालेत. एवढी ही पवित्र जागा आहे. पुन्हा महाराज गाणगापूरला गेले नाहीत, गुप्त रूपाने नंतर गेले, परंतु इथं गुप्त झाल्याचा उल्लेख अध्याय नंबर चोवीस मध्ये आहे. हे स्थान अत्यंत पवित्र आहे, शांत आहे. इथं उपासना करता येते, नामस्मरण करता येतं, तुम्हाला पारायण करता येतं. इथं भविष्यामध्ये अनेक सोयी व्हायच्या आहेत. या स्थानाबाबत अधिक माहिती गुरुवर्य रघुनाथ भट गुरु गुरुजी आपल्याला सांगतील. ती माहिती आणि हा व्हिडिओ आपण इतर दत्तभक्तांना फॉरवर्ड करावा अशी मी विनंती करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हे म्हणजे चालू. हो.
चालू केलं.
करा.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त. करू बंद काका, का राहू दे? निघालेत.